खंडाळा घाट महाराष्ट्राच्या सह्याद्री पर्वतरांगेत वसलेला एक निसर्गरम्य घाट. इथलं सौंदर्य पाहून मन मोहून जातं, पण या घाटाच्या गूढतेमुळे अनेकांच्या अंगावर काटा उभा राहतो. काही ठिकाणं अशी असतात जिथं निसर्गाचं सौंदर्य आणि अज्ञाताचं भय एकत्र नांदतं. खंडाळा घाट त्यापैकीच एक. इथल्या वळणांवर, धुक्यात हरवलेल्या रस्त्यांवर आणि गर्द झाडीत काहीतरी असं आहे जे शब्दात सांगता येत नाही. लोक म्हणतात, इथे रात्री प्रवास करणं टाळावं. का? कारण इथे घडलेल्या काही गोष्टींनी लोकांच्या मनात कायमची भीती निर्माण केली आहे. तुम्ही कधी खंडाळा घाटातून रात्री प्रवास केला आहे का? त्या धुकट रस्त्यांवरून जाताना कधी असं वाटलं आहे का की कोणीतरी तुमच्यावर नजर ठेवून आहे? नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत खंडाळा घाटामधील एक भयानक आणि रहस्यमय गोष्ट, एक अशी कथा जी तुम्हाला थरार आणि भीतीचा अनुभव देईल. खंडाळा घाट, जिथं निसर्गाचं सौंदर्य आणि अज्ञाताचं भय एकत्र येतं. आज आपण जाणून घेणार आहोत खंडाळा घाटामधील एक अशी गोष्ट जी तुम्हाला विचार करायला भाग पाडेल आणि कदाचित रात्री इथून प्रवास करण्याआधी दोनदा विचार करायला लावेल. तर चला या गूढ प्रवासाला सुरुवात करूया. रात्र झाली होती. खंडाळा घाटातलं वातावरण धुक्यानं भरून गेलं होतं. रस्त्यावर फारशी वर्दळ नव्हती आणि फक्त एका गाडीचे हेडलाइट्स त्या काळोखात चमकत होते. गाडी चालवत होता अभिजित. त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र अस्वस्थता होती, जणू काहीतरी त्याच्या मनात चाललं होतं. गाडीच्या मागच्या सीटवर प्रिया आणि निखिल गप्पा मारत होते, पण त्यांचं लक्षही अधूनमधून बाहेरच्या गर्द जंगलाकडे जात होतं. प्रिया थोडीशी घाबरलेली वाटत होती. तिनं खिडकीतून बाहेर पाहिलं आणि म्हणाली, इथं खूप विचित्र वाटते. जणू काही आपल्याला कोणीतरी पाहतंय. निखिलनं हसत उत्तर दिलं, अगं, घाट आहे. असं वाटणं स्वाभाविक आहे. घाबरू नकोस. पण अभिजित काहीच बोलला नाही. त्याचं लक्ष फक्त रस्त्यावर होतं. अचानक गाडीच्या हेडलाईटसमोर एक आकृती दिसली. पांढऱ्या साडीतली एक बाई.
ती रस्त्याच्या मधोमध उभी होती, निश्चल, शांत. अभिजितनं घाईघाईनं ब्रेक दाबला आणि गाडी जोरात थांबली. तिघंही हादरले. प्रिया घाबरून म्हणाली, ती कोण आहे? ती इथे कशी आली? निखिलनं खिडकीतून बाहेर पाहिलं, पण त्याला काहीच दिसलं नाही. तो म्हणाला, इथे कोणीच नाहीये. तू काहीतरी चुकून पाहिलं असेल. अभिजित गाडीतून बाहेर उतरला. त्यानं रस्त्यावर पाहिलं, पण ती बाई कुठेच नव्हती. जणू ती अचानक गायब झाली होती. प्रिया अजूनही घाबरलेली होती. ती म्हणाली, मी स्पष्ट पाहिलं होतं. ती इथेच होती. निखिलनं अभिजितकडे पाहिलं आणि विचारलं, तुला काय वाटतं? काहीतरी गडबड आहे का? पण अभिजित शांत होता. त्यानं फक्त एवढंच उत्तर दिलं, चला, गाडीत बसा. इथून लवकर निघूया. गाडी पुन्हा सुरू झाली, पण त्या तिघांच्या मनात एक प्रश्न होता, ती बाई कोण होती? आणि ती अचानक कुठे गायब झाली? ती गाडी चालवत होता अभिजित. पुण्यात राहणारा, शांत स्वभावाचा आणि विचारशील. तो नेहमीच परिस्थितीला शांतपणे सामोरा जायचा. पण आज त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळाच ताण दिसत होता. जणू काही त्याला या प्रवासाबद्दल आधीच काहीतरी जाणवत होतं. गाडीच्या मागच्या सीटवर बसलेला निखिल, मुंबईत राहणारा, थोडा बेफिकीर पण हुशार. त्याला अशा गोष्टींवर फारसा विश्वास नव्हता. त्याचं म्हणणं असायचं, जगातल्या प्रत्येक गोष्टीचं एक शास्त्रीय कारण असतं. पण आज त्याच्या डोळ्यांतही एक प्रकारची शंका दिसत होती. आणि प्रिया, नाशिकची, खूप संवेदनशील आणि भावनिक. ती नेहमीच गोष्टी मनाला लावून घ्यायची. तिच्या डोळ्यात भीती स्पष्ट दिसत होती. ती गाडीच्या खिडकीतून बाहेर पाहत होती, जणू काही त्या अंधारात काहीतरी शोधत होती. हे तिघे मित्र एका ट्रेकिंग ट्रिपवरून परत येत होते. दिवसभराचा थकवा होता, पण खंडाळा घाटातून जाताना त्यांना वाटलं नव्हतं की हा प्रवास त्यांच्या आयुष्यातला सर्वात विचित्र अनुभव ठरेल. त्या पांढऱ्या साडीतल्या बाईच्या अचानक दिसण्याने त्यांच्या मनात एक गडबड निर्माण झाली होती. अभिजित शांत राहण्याचा प्रयत्न करत होता, निखिलला काहीतरी गूढ वाटत होतं आणि प्रिया अजूनही घाबरलेली होती.
पण ही तर फक्त सुरुवात होती. खंडाळा घाटाच्या त्या अंधाऱ्या रस्त्यांवर अजून काहीतरी त्यांची वाट पाहत होतं. काहीतरी असं जे त्यांच्या कल्पनेपलीकडचं होतं. गाडी थांबली होती. त्या पांढऱ्या साडीतल्या बाईच्या अचानक गायब होण्याने तिघंही अस्वस्थ झाले होते. अभिजितनं गाडीच्या इंजिनकडे पाहण्यासाठी बाहेर पडायचं ठरवलं आणि निखिल आणि प्रियाही त्याच्यासोबत बाहेर आले. घाटाच्या त्या अंधाऱ्या रस्त्यावर फक्त त्यांची गाडी आणि सभोवतालचा गर्द जंगल होता. तेवढ्यात त्यांना रस्त्याच्या कडेला एक जुनं, मोडकळीस आलेलं मंदिर दिसलं. मंदिराच्या भिंतींवर काळ्या डागांचे ठसे होते आणि त्याच्या दरवाजावर मोठं कुलूप लटकत होतं. पण त्या शांततेतही आतून मंद घंटा वाजल्याचा आवाज येत होता. निखिलनं पुढे जाऊन मंदिराच्या आत डोकावण्याचा प्रयत्न केला. त्याला काहीच दिसलं नाही, फक्त काळोख. तो मागे वळून म्हणाला, कदाचित वाऱ्यामुळे घंटा वाजत असेल. काही विशेष नाही. पण त्याच वेळी प्रिया अचानक ओरडली, कोणीतरी माझ्या खांद्याला हात लावला. तिचा आवाज घाबरलेला आणि थरथरता होता. निखिल आणि अभिजितनं तिला शांत करण्याचा प्रयत्न केला, पण तिच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. ती पुन्हा म्हणाली, मी खोटं बोलत नाहीये. कोणीतरी माझ्या मागे उभं होतं. अभिजितनं शांतपणे तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, चला, इथून लवकर निघूया. काहीतरी गडबड आहे. तिघंही गाडीत परत बसले. अभिजितनं गाडी सुरू केली, पण त्याच्या मनातही काहीतरी विचित्र भावना होती. गाडी घाटातून पुढे निघाली, पण काही अंतर गेल्यावर अचानक गाडीचा ब्रेक फेल झाला. गाडी वेगाने उतारावरून खाली घसरू लागली. निखिल घाबरून ओरडला, ब्रेक दाब, ब्रेक दाब. अभिजितनं ब्रेक पुन्हा पुन्हा दाबण्याचा प्रयत्न केला, पण काहीच उपयोग झाला नाही. गाडीचा वेग वाढत होता आणि रस्त्याच्या कडेला खोल दरी होती. प्रिया मागच्या सीटवरून ओरडत होती, आपण थांबणार कसे? काहीतरी करा. अभिजितनं स्टेअरिंगवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न केला, पण गाडी जणू कोणीतरी वेगाने पुढे ढकलत होती. त्या अंधाऱ्या घाटात गाडीचा वेग वाढत होता आणि तिघांच्या मनात फक्त एकच विचार होता, आपण वाचणार का? पण या सगळ्यामागे नेमकं काय होतं आणि का?
गाडीचा वेग वाढत होता. अभिजितनं स्टेअरिंगवर नियंत्रण ठेवण्याचा शेवटचा प्रयत्न केला, पण गाडी थांबण्याचं नावच घेत नव्हती. शेवटी गाडी एका मोठ्या झाडाला धडकली आणि जोरात थांबली. तिघंही गाडीतून बाहेर फेकले गेले, पण सुदैवाने त्यांना फारशी दुखापत झाली नाही. अभिजितनं उठून आजूबाजूला पाहिलं. गाडीचं पुढचं भाग पूर्णपणे चिरडलं होतं, पण त्याचं लक्ष एका गोष्टीकडे गेलं. त्या झाडाच्या मागे एक झोपडी दिसत होती. झोपडीच्या खिडकीतून मंद प्रकाश बाहेर येत होता. निखिलनं विचारलं, आपण तिथं जाऊ का? कदाचित मदत मिळेल. प्रिया अजूनही घाबरलेली होती, पण तिनं मान डोलावली. तिघंही झोपडीकडे चालत गेले. झोपडीच्या दारात एक म्हातारा उभा होता. त्याचा चेहरा सुरकुतलेला, डोळ्यात एक प्रकारचं गूढ भाव. त्यानं त्यांना आत बोलावलं आणि म्हणाला, तुम्ही ठीक आहात का? या घाटात रात्री प्रवास करणं खूप धोकादायक आहे. प्रिया अजूनही हादरलेली होती. तिनं विचारलं, का? इथे असं काय आहे? म्हाताऱ्यानं त्यांच्याकडे पाहिलं आणि हळू आवाजात म्हणाला, या घाटात एक पांढऱ्या साडीतली बाई फिरते. ती जिच्या मागे लागते त्याला सोडत नाही. लोक म्हणतात, ती बाई इथल्या प्रत्येक प्रवाशाला त्रास देते. निखिलनं विचारलं, पण ती कोण आहे? आणि का असं करते? म्हाताऱ्यानं एक दीर्घ श्वास घेतला आणि सांगायला सुरुवात केली. वीस वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. इथे एका नवविवाहित जोडप्याचा अपघात झाला होता. त्यांची गाडी या घाटातल्या एका वळणावरून खाली कोसळली. नवऱ्याचा जागीच मृत्यू झाला, पण त्या बाईचा मृतदेह कधीच सापडला नाही. तेव्हापासून लोक म्हणतात की ती बाई इथे भटकते. ती जिच्या मागे लागते त्याला सोडत नाही. काही जण म्हणतात ती आपल्या नवऱ्याला शोधत असते. काही जण म्हणतात ती फक्त सूड घेण्यासाठी भटकते. म्हाताऱ्याच्या या गोष्टींनी तिघंही सुन्न झाले. प्रिया थरथरत म्हणाली, म्हणजे ती बाई तीच होती का जी आम्हाला दिसली?
म्हाताऱ्यानं डोळे मिटले आणि फक्त एवढंच म्हणाला, तुम्ही खूप नशीबवान आहात की तुम्ही अजून जिवंत आहात. पण अजूनही सावध रहा. ती कधीही परत येऊ शकते. तिघंही गप्प झाले. त्या झोपडीच्या त्या गूढ वातावरणात त्यांना असं वाटत होतं की जणू काहीतरी त्यांच्यावर नजर ठेवत आहे. पण ही गोष्ट इथेच संपणार नव्हती. अजून काहीतरी भयानक घडणार होतं. म्हाताऱ्याच्या झोपडीतून बाहेर पडताना तिघांच्याही मनात एकच विचार होता, इथून लवकरात लवकर बाहेर पडायचं. अभिजितनं गाडी सुरू केली आणि ते घाटातून बाहेर जाणाऱ्या रस्त्यावर निघाले. रात्र अजूनही गडद होती. धुकं वाढलं होतं आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूंना फक्त काळोख दिसत होता. गाडीत एक विचित्र शांतता पसरली होती. प्रिया मागच्या सीटवर बसून खिडकीतून बाहेर पाहत होती. निखिल समोरच्या सीटवर अस्वस्थपणे बसला होता आणि अभिजित फक्त रस्त्यावर लक्ष केंद्रित करत होता. तेवढ्यात प्रिया अचानक ओरडली, ती बघा. ती बाई पुन्हा दिसली. अभिजितनं गाडी थांबवली. तिघांनीही बाहेर पाहिलं. रस्त्याच्या कडेला धुक्यातून तीच पांढऱ्या साडीतली बाई दिसत होती. ती गाडीच्या दिशेने पाहत होती. तिचे डोळे काळे आणि रिकामे वाटत होते. अभिजितनं गाडी पुन्हा सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण गाडी काही केल्या सुरू होईना. निखिल घाबरून म्हणाला, अभिजित, लवकर काहीतरी कर. ती आपल्याकडे येते. त्या क्षणी ती बाई हळूहळू गाडीच्या जवळ येऊ लागली. तिचं चालणं शांत होतं, पण तिच्या उपस्थितीत एक विचित्र थंडावा जाणवत होता. ती गाडीच्या खिडकीजवळ आली आणि आत डोकावून पाहू लागली. प्रिया घाबरून बेशुद्ध झाली. निखिल मागे वळून तिला सावरायचा प्रयत्न करत होता, पण त्याचं लक्षही त्या बाईकडे होतं. अभिजितनं पुन्हा गाडी सुरू करण्याचा प्रयत्न केला. त्याच्या हातातून घाम गळत होता, पण त्यानं हार मानली नाही. शेवटी गाडीचा इंजिन सुरू झाला. अभिजितनं गाडी वेगाने पुढे नेली. ती बाई मागे उभी राहिली, पण तिचे डोळे अजूनही गाडीच्या दिशेने होते, जणू ती त्यांना सोडायला तयार नव्हती.
घाटाच्या बाहेर पोहोचल्यावर अभिजितनं गाडी थांबवली. निखिलनं प्रियाला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न केला. काही वेळानंतर प्रिया शुद्धीवर आली, पण तिच्या डोळ्यात अजूनही भीती होती. ती हळू आवाजात म्हणाली, ती बाई अजूनही आपल्याला पाहत होती. तिघंही सुन्न झाले. त्या रात्रीचं गूढ त्यांच्या मनात कायमचं कोरलं गेलं होतं. खंडाळा घाटातून बाहेर पडले असले तरी त्या बाईची सावली त्यांच्या मनात अजूनही होती. पण प्रश्न असा आहे, ती बाई कोण होती आणि ती अजूनही का भटकते? खंडाळा घाटातील ही गोष्ट अजूनही लोकांच्या मनात आहे. त्या रात्री अभिजित, निखिल आणि प्रिया सुखरूप बाहेर पडले, पण त्यांच्या मनातले प्रश्न कायम राहिले. ती बाई कोण होती? तिचं प्रेत का सापडलं नाही? आणि ती अजूनही घाटात का भटकते? लोक म्हणतात, काही आत्म्यांना शांती मिळत नाही. त्या बाईचं दुःख, तिचा राग किंवा तिची अधुरी कहाणी. कदाचित यामुळेच ती अजूनही त्या घाटात अडकून आहे. तुम्ही कधी खंडाळा घाटातून प्रवास केला आहे का? त्या घाटाच्या वळणांवर, त्या धुकट रस्त्यांवर तुम्हाला कधी काही विचित्र जाणवलं आहे का? तुमचं काही अनुभव असेल तर आम्हाला नक्की कळवा. मित्रांनो, खंडाळा घाटातील ही भयानक गोष्ट तुम्हाला कशी वाटली? अशा गूढ आणि रहस्यमय कथा तुम्हाला आवडत असतील तर आमच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. पुढील भागात आपण आणखी एका थरारक आणि रहस्यमय प्रवासाला निघणार आहोत. कोण जाणे, कदाचित ती बाई पुन्हा दिसेल किंवा आणखी काही भयानक सत्य उघड होईल. तर पुढील भागासाठी तयार राहा. तोपर्यंत सावध रहा आणि अज्ञाताच्या या गूढ जगात डोकावण्यासाठी आमच्यासोबत राहा.